याला डोक्याचा घोंदा झाला, पोराचं पार बेचाळीस वय झाले. कुठे जाय कुठे जाय नाही म्हणून सांगत सुटली. ते पोऱ्यात का नालायक तिच्या आईला त्याला म्हणलो जाय कुठं मुंबई फिंबायला काय. आता एक डोकं लावतो तिचा मामा का काढून देतो मुंबईला. मुंबईच्या नावाखाली जर कुठं जमलं तर जमलं, नाही तर मग र- झालं संन्यासी झाला समजा. एवढं वय झाले त्याच्याबरोबर त्या पोरांना पोरं झाले, बायकांचं ऑपरेशन केलं, याला बाजू मागणंच भेटाना. त्याला सांगतो बरोबर डोकं लावतो काहीतरी आता.
यायला हे कॅरेट राहिले इड पोर आहे ना.
काय चालेल का नाही पण?
काय नाही हो, हेच आता कॅरेट न्यायचे तिकडे ते टमाटे चालू.
वा. मेले मेले कष्ट करू करू.
आता काय करते, शेती धंदाच असा आहे, शेती धंद्यात लय कष्ट आहे,
कष्ट काय नाही भेटत.
काय भेटत नाही, जाम होतं माणूस.
आजकाल आहे ना नोकरी जे महत्व आहे शेतीत काय राहिले दम आहे का शेतीत?
हा खरं नोकरीच पाहिजे.
पा पोर कामाला लागला लागल्या सगळं घर सुखी झाले.
असं ना, कुठे लागला?
मुंबईला.
असं का, काय करतो मुंबईला?
तो विमानतळात विमानाचे तयार होते ना, ये चलला ये चलला
हा अरे बापरे,
तो जाऊ विमान चेक करीन, हेलिकॉप्टर तो सुटतो. एका टायमाला आता पुढच्या टायमाला हेलिकॉप्टर घेऊन आणले आपल्या घरी डायरेक्ट.
मग डायरेक्ट. आणि शिकायला कुठे होता तो?
मला तर एवढं मग त्यानं कोर्स केला ना. मला म्हणा दादा तू मुंबईला राहत, मला तर तो म्हणा तुला इकडं ठेवायचंच नाही आता.
यायला मग आपली पोरगी ग्रॅज्युएट व्हायली
आपण करतो का नाही काय ना पोरगा.
असं का?
खूप मागणे त्याला, खूप मागणे.
नाही नाही, मग असं असेल तर मग
हो फार फार नाही ते तुम्हाला सांगतो, इतकी लक्कर लागली मागण्याची, कोणाला उत्तर द्यावा.
हे बा, नाही नाही बरं का, मी हुंडा नाही देणार लय, पण लग्नात आणखी बाज करून देईल.
हाय पण त्याला पोरगी पटली तर, कारण ते लय लय पुरी.
अहो पोरगी एकदम चित्तर आहे, तुम्ही हे पा फोटो, ते फोटो पहा तिथं, एकदम एक नंबर आहे, पाहिला का?
फुटू बरं ब- बरे जमटम.
जमतेम नाही, लय सुंदर पोरगी.
हो त्याला कुठले कुठले फुटू येतात.
हो मग आता ते आपले आपले संबंध आहेच ना पहिल्यापासून तसे.
दुबई दुबई दुबईचा जो आमदार आहे ना तो पोरगी देऊ लागला आपला पोरला, तरी त्यांना नाकारली थोडी, नाक नाकात दगती पोर होती.
हा अहो तिकडचे काय बाहेरच्या देशातल्या पुरीचे खरे, हा त्या थोड्याच इकडे बेसन भाकरी खायची आहे त्या पुरी.
काय होतं कंचा बांधलं ना बंगला मला ते बी अकरा मजली.
बांधला अकरा मजली.
हम्म लिफ्टाना वर जातो, लिफ्टाना खाली जातो, ऑटोमॅटिक आहे. आपल्या वावरामध्ये जर आलं तर बंगले हार वाजितो.
पैसा आहे ना, पैसा पुढं काय आहे, जिकडे पैसा.
हा, पैसा पैसा. किती पगार किती आहे?
पगार तरी त्याला पावणे चारच्या आसपास जातो आता, कापून कुपून.
हा हा असं का?
हम्म.
कापून कुपून म्हणजे पाच लाखाच्या घरात जातो मग तो.
हा आरामशीर आरामशीर आरामशीर. आणि त्याला हे असे ना ते मोठमोठे कंपनी उद्घाटन नाही त्यांना रिबीन कापायचे तो कोटी कोटी रुपये घेतो.
हम्म. अरे बापरे.
तो रिबीन तोडायची. त्याच्यामुळे ना काय कमी नाही आपल्याला.
बरं बरं, मग एवढं घ्या आम्हाला पत्रात घ्या तुम्ही.
या बा बा तुम्ही तुम्ही जु- जुन्या दोस्त आहे, मी पोराला आग्रह करीन.
हां.
पोराला म्हणला बा ही पोर तुला करावंच लागल, माझ्या मित्राची पोर आहे.
हा हा, आपली जुनी दोस्ती राय हं.
तुमचे दाखता पोर
हा, फोन करा.
तुमचा फोटो टाका, फोटो टाका, फोटो टाका.
फोटो टाकी तुम्ही यायला लगेच व्हॉट्सअपला तुमच्या. आला पा.
हॅलो भाऊ, या बाय हा फोटो टाकलाय तुला नवरीचा. ही आमच्या मित्राची पोरगी आहे बाय. जर तू मित्राला जर नाही म्हणला तर माझी किंमत राहणार नाही, कारण आम्ही पहिले म्हणून लंगोटे मित्र आहे. कारण तिची ना तिची खूप इच्छा आहे का आपल्या घरामध्ये सबंध टिकवायचं ठेवायचं, जुनी वाट चालू करायची. नाही म्हणू का पुरला. हा तू तिकडे तिला दुबईला आणि मुंबईला ठेवी काय कर, पण ते काम नाही करणार पोर, फक्त तुला सगळं सगळं करावं लागेल. हा उंडा देते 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 उंडा देते.
देऊ देऊ.
हा देव तुला देवदा आहे की तुला सोनं काय मी सांगतो नसेल तर म, अरे आपल्याला काय कमी सोन्याचं? अरे दुबईला गेले सोन्याचं खाणी तिकडं. हा काय बरं बरं ठीक आहे ठीक आहे. हा हा- हा म्हणते पोर.
हा म्हणतो ना.
बापाचे शब्द पुढे नाही जाणार.
नाही ना.
खानदानी लेकरू लय पैसा वालो. आमदाराच्या पोर नाकारली आणि तुमच्या पोरला हा म्हणले पोर.
नाही नाही, त्याला माहिती आहे, गावातला स- संबंध आहे हा, कायमचे मित्र आहे.
हम्म?
त्याच्यामुळे तो हा म्हणला.
बहात्तर हजार चष्मा आणले त्याने आपल्या खात.
अरे बापरे.
काय कमी आपल्याला? ते म्हणलं तिकडे जातो का दुबईला, हिमालयामध्ये जातो, हिमालयात हिमालयात या जवळ जवळ दहा एक लाखाचं ते हेच आणलं त्यांना कोट.
हम्म. कोट का?
हा किती थंडीमध्ये जा गरम होणार राहतोय.
नाही, बरोबर आहे.
मी काय म्हणतो आता मग एक काम करा, नवरी ना नवरी उचल जाऊन टाका.
हां.
तू तो लग्न करून टाका सगळं. तुम्हाला एक रुपया खर्च नाही. तुम्हाला काय तुम्हाला काय द्यायचं ना म्हणजे पैसा द्या आम्हाला.
चालेल ना. चालेल चालेल.
येऊ का मग?
या.
नवरी पाठवून द्या, ते जाते बरोबर तिकडं.
बरं चालेल, ठीक आहे.
येऊ मग.
काय ना आता हा शिरपतरावचा पोरगा विमान कंपनीत आहे. हम्म, तसं पुरीला विचारितो घरी काय म्हणती काय नाही. नाही द्यायची. चालेल, ठीक आहे, कल्याण होऊन जाईल. जाऊ द्या मोरच्या पुरीचं आयुष्याचं. नोकरीला म्हणल्यावर काय ताण नाही.
त्यानं गादाड्यानं टाकल्या इकडे. हा काय रे, हे गोदाड्या न्यायच्या उचलून घरात ते.
काय झालं? आवरलं होतं ते, आता पसारा नाही, दुपारी ऊन जा उन्हात ठेवलं होतं.
हम्म तेच म्हणलं, त्याच्या घड्या घालायच्या.
आता दुपारी घालाल, संध्याकाळी लागतीलच ना. वल्ल्या होत्या म्हणून त्या उन्हात ठेवल्या.
अरे तुला एक मागणं आलं होतं.
कुठलं?
शिरपतराव आहे ना, आपला दोस्तच आहे तो, आणि त्याचा पोरगा आहे ना इकडे कामाला आहे विमान कंपनीत.
हम्म. मग चांगला आहे का पोरगा?
पोरगा चांगला आहे, पेमेंट लय आहे त्याला.
किती आहे तरी?
तो म्हणे पावणे चार लाख मिळात्या म्हणे हातात कापून कुपून.
पण तो करल का आपल्याला?
त्याला म्हणलं भाऊ आमचं आहे ना, त्याची माझी जुनी जुनी दोस्ती शिरपतरावची माझी.
हा,
त्याला म्हणलं घे बाबा आम्हाला पत्रात.
पदरात तर घेईल, पण त्याला आवडली पाहिजे ना.
नाही फोटो पाठवला, शंभर टक्के आवडेल तुला, काय नाकारणार आहे का तो?
म्हटला का तो? ते पण तो म्हटला का स्वतः? आता त्याची चॉईस, एवढा मोठा पैशावाला माणूस येतो.
त्या नाही नाही, आता त्याला फोन आला का तो बरोबर येईल माझ्याकडं. पोराचा फोन आला, पसंत झाली आणि हे करील तो.
चांगला असेल तर मग पा, तुम्हाला पटेल तसं.
नाही नाही चांगलं एकच नंबर आहे म्हणे. अरे नोकरीवाला आहे सोडून काय आहे हे शेतीत राबू राबू तू पाहती ना, काय मिळत शेतीत.
आता सवय झाली शेतीची. पण मग पोरगा चांगला का?
शेत पोरगा पाहिले, पोरगा काळा काळा जरी असला ना, पैसे कमी तो ना, हे महत्वाचं आहे.
तुम्ही पोरगा पाहिला का?
हे काय ठेवायचं ते पैसे, तुला असं कामधंद्याला जायचं काम नाही ना. बरं फोन लावू मी शिरपतरावला लगेच.
लावा, पहिले विचारून घ्या.
हां
नीट चौकशी केली का पण?
केली चौकशी, त्यानं सांगितलं तो काय खोटा बोलायचा नाही.
घ्या बोलून, तुमचा मित्र आहे तर.
हॅलो, कुठे आहे शिरपतराव?
हॅलो, हो मी काय तो तुमची मुलगी लगेच घेऊन या, कारण पोराला सुट्टी नाही.
बरं बरं लगेच घेऊन येतो मी.
त्याला ना आज दिवस सुट्टी, उद्या लगेच तो काम जॉईंट होणार आहे. पोरी आज घेऊन या, लगेच लग्न करून टाकू.
बरं बरं बरं
हा आपण शॉर्टकट लग्न करू. काय तुम्हाला परिस्थिती जशी नाजूक आहे त्यामुळे आम्ही सण मानून घेतो तुम्हाला तो.
जाऊ दे, ते ते तयार आहे, ते घेऊन जाते. हा चालेल ना, घेऊन येतो लगेच मी.
या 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 लगेच पोरतीला आहे ना
हां
त्या लॉज मध्ये घेऊन या, बंधन मंगल कार्यामध्ये.
पोरग पोरग तर पाहिलं नाही ना मी.
अरे जाऊ, तू सांगितलं ना, थांब तू जास्त बोलून. आलो आलो
या पोराला समजून सांगितलं.
लगेच येतो.
हा या या लवकर या लवकर या.
आलोच.
मोर तर थोडं राहिलं बघा.
हो आलो, तुम्ही आता काय लगेच हे करा. चाल जाऊ.
पोरग मला दाखवेल नाही डायरेक्ट, कसं का लग्नाला हा म्हणून.
अरे डायरेक्ट पोरग का पाहायचा, काहीच विषय नाही घ्यायचा, पोरग पाहायचा डायरेक्ट, ते करून घेणार आहे सगळं, आपल्याला काहीच करायचं नाही.
चला मग पाहूनच करूनच घेऊ.
चालतं.
आयला जाऊ द्या मोर द्या, पुरीचं कधी कल्याण झालं बुवा, चांगलं झालं, मस्त व्यवस्थित लग्न द्वारात झालं, असं ताण नाही राहिला डोक्याला.
दादा.
काय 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 झालं? काय
दादा, ते मला फसवलंय लग्न करून त्यांनी.
फसवलं?
हा, म्हणजे त्यांचं काहीच नाही, घरदारच नाही, घर नाही, फुटके भांडे पण नाही त्यांच्या घरात.
अरे अरे अरे.
त्यांनी खोटं बोलून लग्न केलं. तुम्हाला म्हणत होते ना आधी विचारपूस करा, तुम्ही म्हणे माझा मित्र आहे.
अहो, तुम्हाला नाही माहिती एवढं बंडल मारील पोरगा विमानतळात आहे.
त्यांच्या घरात काही विमानतळ काहीच नाही, खोटं आहे ते सगळं, काहीच कामच नाही करत तो नवरदेव.
नाही
नाही, काहीच नाही करत. मी आता खोटं बोलून पळून आले मी. तुम्ही चला, मला नका सांगू, मला पहिले तुम्ही ते निपटून द्या.
चाल बरं, चाल बरं, त्यांचा बेत पाहतो. त्या आईला लय लाबाड दिसतो.
तुम्ही काय विचारपूस नव्हती केली का?
सगळी विचारपूस केली म्हणे मी.
अहो, तो खोटं आहे, त्याच्या घरात खायला सुद्धा नाही माहिती का, इथून तिथून मागून आणून राहिले खायला ते.
ती आईच्या तो इतका अकरा मजली काम झालं माझ्या बंगल्याचं, आणि अमकं झालं आणि तमकं झालं.
कधी म्हणे मला, म्हणे तुझी गळ्यातली पोत दे म्हणते बापाने घालेलं ती मला लागती म्हणे, मोडायची होती त्याला.
हा एवढे एवढे हलकट आहे का ते?
खायला काहीच नाही, मला चप्पल सुद्धा नव्हती, मी दुसऱ्याच्या दारातली चप्पल घालून आले.
या आईला लयच भंगार आहे हा शिरप्या.
आता मला का सांगतो, तुम्ही मला नाश केला, मला ते निपटून द्या तुम्ही मला.
चालते का?
पुढं
जाऊ ना, त्याचा बेत पाहतो ना मी.
चला, मला नका सांगू, चला तुम्ही मला निपटून द्या, काय ते सोक्ष मोक्ष करून द्या.
हा
आवरा कामाला येते सकाळपासून, काहीच काम नाही करते गाडीचं.
म्हणजे काय करतोय ना काम?
पैसे तर लय नाही ते उचलीन, दिवसभर बसेल नुसते खाते आणि झोपा गाडीत आहे.
चल घेत. नाही नाही, काम करतोय ना.
हे बाई काम करतोय आम्ही.
हा, या असे काय काम, दिवसातून माणसं आले का एक दगड दाखवत.
गंगाराम, नाव निघालं पाहिजे, असं काम करा चांगलं. नाही, करतोय चांगलं. अ, दादा.
काय नुसतं इकडला दगड उचलीत आणि तिकडे फेकीत आहे
मी काय होतो,
हा.
ना.
थोडी उचल जास्त द्या आम्हाला.
हा.
हा, आता पैसे नाही एवढं, पुरं काम झाल्याशिवाय पैसे नाही.
कसं माहिती का, एक दोन दोन हजार रुपये उचल द्यायला नाही.
नाही, पैसेच नाही आता, एवढं पुरं करा पहिले.
तू ना रात्री केलं तू काही
हा, उचली घेऊन जाते आणि काम एवढं एवढं करते नाही.
दादा, तू तर लय मला म्हणत होता, धर एवढी थोडी घे, थोडी घे, घेतली मग.
नाही नाही, आज फायनल काम करा मग तेव्हा होय.
नाही, घराचं काम.
काय रे
पा पा हे भिकार चोरटे पा.
काय का काय
काय ती पोर आली घरी रडत नाही काय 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 काय?
का बरं रडती?
तुला काय मारलं बिरलं का तवा?
हा अकरा मजली माझा बंगला आहे म्हणे.
पाहिलं काय ते काय कपडे आहे का अंगावर?
हा
हो, तो भाड्यानं होतो.
काय भाड्यानं होता?
म्हणजे वर राहत होतो आम्ही, पण तो भाड्याने गेला होता पोरांना.
लाज वाटायला पाहिजे एवढी फसवणूक माझी.
तो त्या काय बाजू
काय काय फसवणूक म्हणजे?
खरंच बंगल्यात राहत होतो आम्ही.
काय पोरांना नाव
अरे काय लाज वाटायला पाहिजे तुम्हाला एवढी फसवणूक.
मग आता तू बंगला कुठे गेला?
माझ्या सोन्यासारख्या पुरीचा नाश केला तुम्ही.
मग एका पोरका कमी काय?
काय
हे चाललं होतं, हे चालला.
याच्याला ना आता इकडे काय काय काम करतो?
ते काय केलं बघा, ये बा सरकारनं थोडी त्या ना मोदी ना म्हणा तर छोटे हेलिकॉप्टर मोठे हेलिकॉप्टर बनवा.
हा
काय आलं ते नाही हेलिकॉप्टर मोठे बनवायचे ठरवले. याला कुठे एक हेलिकॉप्टर मध्ये चढता येते, मग त्याला टाकलं बंद करून.
तुम्ही जिना लावायचा ना तिथं.
काय एवढं एवढं खोटं बोलू नका तुम्ही.
हा नाही ना, हे घेतलं बा अडीचशे रुपयाला एवढं बिताडली पाहिला.
काहीच नाही बाबा, अडीचशे रुपये का
हा
ब- बित का हो?
मला कसं वाटोळं केलं.
का आमच्या इकडे येते ते कामाची इच्छा करते नाही
लिपायचं एवढं.
नाही
दररोज.
कामाला आहे का हे?
हा,
अहो यांना लगेच काढून द्या, ये- यांच्यावर भरोसा नका ठेवू. हे दारुडे
कामालाच आहे.
अहो दोन दिवस आहे माझं माझं लग्न झालं याच्याशी.
मला आहे ना ते नंतर हा म्हणला बाब्या,
काय
सकाळपासून येते, एक एक दगड उचली ते माळून दारू
बाब्या म्हणे तू पोरगी दिली पण फासला म्हणे. मला फोन आला होता त्याचा
पाहिलं
पिऊन झोपून घेते.
रात्री.
कसं फसवलं पाहिलं दादा?
हा हा
ये बा खरं सांगू का, याचं बेचाळीस वय झालं, याच्या बरोबरच्या पोराचे पोर लग्न झाले, बायक काही ऑपरेशन केलं, याला बायकोच भेटा ना.
हा माझं फसवायचं मला.
मग हा आहे ना त्याच्या मामा दिला मुंबईला काढून, तो तुम्ही कबूल झाले ना.
हा
हा तो कोट्यांच्याच मला मी भाड्याचा आणला होता.
बाई नशिबात फोडलं माझं.
आता हे मला माहिती आहे का एवढा हा, ये नालायक.
मला का सांगू आता, माझं नशीब करून द्या
कामावर नका भांडणं करू
बरं
बरं.
तुम्ही.
असू दे, एक काम कर, लिपायचं तेवढं लिपू लाग मला.
हा लिपा तुम्ही, मी काय कोण नाही लागत तुमची लिपायला.
बर ये बा, झालं ते झालंय ना.
हा
आता दोन एक पोर झाले का ऑपरेशन करू टाकू, परपंच मोकळं करू.
नाही नाही अजिबात नाही.
हा आणा पोरं करायला दुसरी
आम्ही आम्ही आहे ना लगेच घटस्फोट घेऊन टाकतो.
अहो कसं काय करता बोल,
हरकतच
नाही नाही
आम्ही परवानगी
हो
आम्ही नाही घटस्फोट
देणार.
मामा, असं काय
देणार.
नाही देणार तर जा तिकडे, काय करायचं करा
करताय आता, राहू द्या.
त्यांचं तरी ऐका ते बिचारे काय
तुम्हाला.
काय बाई त्या इथंच कामाला ठेव,
हो ऐका ना, राहू द्या, राहू
काय राहू द्या.
तुझं कोणी
द्या.
हो तुमची पोर द्या एखादी असेल तर पोर
असेल तर दे. हा माझं वाटोळं करून ठेवलेलं आहे.
होईल होईल त्यांचं चांगलं, आवरा.
बा
कधी होईल याचे ये
काही नाही कर.
हो
दोनशे
नाही, होईल होईल.
हो, पिपळी पार मोडू नये, पिपळी पार मोडू नये, पिपळी पार जे घडलं ना मोडू नये.
आणि अडीचशे रुपये. हा
हा.
नाही नाही आम आमची सोन्यासारखी पोर आहे, घराच्या बाहेर कधी निघाली
दादा मला नाही राहायचं इथं, राहायचं नाही मला.
ए ए ए बाय
नाही.
हा.
बाय पावलं कोटा नाही कोय
नाही नाही ए,
पाहिलं का बाई?
लगेच घेऊन येतो क्वार्टर.
दादा काय केलं हो तुम्ही?
ये बा पिऊनच जाता.
नाही नाही मी अजिबात नाही दारुड्याच्या मौतीला नाही जात मी.
मग त्याला का पे पे ना, मग तिला खरंच जाऊ नये दारुड्याच्या, कारण तिने ना ते दारू वास येतोय.
नाही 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 नाही
खोटं बोलून लोक लग्न करता, लाजा वाटू द्या थोड्याशा.
नाही नाही
खोटं कोण बोललो?
अहो एवढ्या एवढ्या लग्नाच्या याच्यात ना काय नाही फसवायला पाहिजे होत तुम्हाला.
मग
अहो ते काय पाजवलं?
नाही नाही शिरपत हे चांग चांगलं नाही केलं तो.
पोरीचं वाटोळ करून ठेवलं नुसतं.
हो ते पोरे ना, तुम्ही त्याच्या येतो ना का जाऊन.
खायची वर का खायची वर
आणि तो काय करील आता इड ये दगड भरितो आता काय करणार आहे?
चार वर्ष तिला दोन पोर देईन, चार वर्ष दोन पोर होतो.
जाऊ दे तिकडे दोन काय इड डुकराला अठरा पोरं होत्या.
काही नका पोरं, मला नाही करायचे पोरं.
हा.
हो बाबा ऐका.
बाबा घ्या समजून, होईल चांगलं त्यांचं
हा
हो तुम्ही नका आकली देऊ, तुम्ही
भविष्यात.
होय भाऊ तुमची कोणी असेल तर द्या.
तुमच्याकडे द्या.
त्याचं कष्ट
हा द्या.
ऐका हो तुम्ही.
नाही नाही
हा कष्टच करू, मी पण
करण्याची उमेद आहे आणि
चाल
कष्टच करू.
त्याचे चांगले विचार त्याचं होतंय चांगलं.
चाल ग.
हा मी पण कष्टच करायला आलो होते काही.
हा.